खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी निधीबाबत आवाहन. खानापूर तालुक्याचा समावेश कर्नाटक सरकारने सन 2023 ते 24 सालाकरता दुष्काळी तालुका म्हणून जाहीर केला असून आता सरकारकडून दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. जर दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्यास शेतकऱ्यांनी खानापूर तहसीलदार कार्यालयाशी अथवा कृषी केंद्राशी संपर्क साधावा. तसेच दुष्काळ निधीबाबत काही तक्रार असल्यास नोंद करावी व दुष्काळी निधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन तहसील कार्यालयाच्या वतीने करण्यात आलंय. याशिवाय तहसील कार्यालय हेल्पलाईन दूरध्वनी क्रमांक 08336 22 22 25 तसेच सहाय्यक कृषी संचालक कार्यालय 9448866386 हेल्पलाईन सेंटर 8722930283 86 यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलंय.